बोकडाचे.
माथेरान स्मशानभूमीमध्ये अघोरी प्रकार घडल्याचे खळबळजनक वृत्त प्रसारित झाले आहे. माथेरानमध्ये नगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यानंतर अशा प्रकारचे अघोरी कृत्य स्मशानभूमीमध्ये घडल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या असून या पाठीमागे नेमके कोण आहे याविषयी चर्चांना ऊत आले आहे. काही जण तर या अघोरी प्रकारचे निवडणुकीशी थेट संबंध जोडत आहेत. घटनास्थळी लाल भोपळे, सुरी, ठोकलेल्या खिळ्या, छोटी मडकी, बकऱ्याची मुंडी अशा प्रकारचे साहित्य आढळल्याने हा प्रकार नेमका कशासाठी केला गेला याबाबत ही चर्चा सुरू आहे. हा प्रकार आज सकाळी उघडकीस आल्याने एकच खळबळ माजली आहे.
मी सकाळी 10 वाजता ते मयत वसंत दळवीचं झालेलं 10:30ला आलो इथं, तर बघितलं इकडं असा असा प्रकार होता आणि तिथं एक मुंडी होती, एक दोन भोपळे होते, ते अर्धा फाडलेला, त्याला एक भावलं खिळे टोचलेले, एक दारूची बाटली होती, त्याच्यात रॉयल स्टॅगचा खंबा होता, त्याला बी एक मोठी परात होती, त्याच्यामध्ये एक मुंडी होती, कसली होती काय माहिती. दोन ठिकाणी खड्डे खणलेत, पण त्याच्यात काय गाडले काय नाही त्याचा मला बी भीती वाटायला लागली. मी एक तर कर्मचारी असं माझं म्हणणे आहे. आता काय करायचं?